नगराध्यक्ष आरक्षण सोडत: नवापूरची काटेरी खुर्ची कोणाची? वादग्रस्त कारभाराच्या पार्श्वभूमीवर सोमवारी निर्णय. नवापूर रस्ते, पाणीपुरवठा आणि अस्वच्छता यासारख्या मूलभूत प्रश्नांवरून गेली तीन वर्ष वादात राहिलेल्या नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत सोमवारी होत आहे. प्रशासक काळात बिघडलेल्या व्यवस्थेविरुद्ध राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक पत्रकारांनी सातत्याने आंदोलने करून प्रशासनाला धारेवर धरले होते. या तीव्र संघर्षानंतर आता नवापूरकरांना एक सक्षम नेतृत्वाची अपेक्षा आहे. जनतेच्या समस्यांनी घेतलेल्या नगराध्यक्षपदाची ही काटेरी खुर्ची कोणाला मिळणार, हे आरक्षणाच्या सोडतीनंतर लवकरच कळेल. नगराध्यक्षपद कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित होते आणि वादग्रस्त कारभाराला लगाम लावून शहराला डोळ्यात अंजन घालणारा पारदर्शक कारभार देईल, याकडे संपूर्ण नवापूरकरांचे लक्ष लागले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.